पाणी नसल्यामुळे रात्री तीन वाजल्यापासून आम्ही इथं जागे.
मला सोय नाही तर मतदान देऊन काय फायदा आहे आम्हाला?
ताईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
काम करेन त्यांना आम्ही मतदान करू.
आम्ही त्यांचं ऋणी.
मतदान आम्हाला कुणालाच करायचं नाही.
पंकजाताईलाच करणार.
मुंडे साहेबांमुळे तर पंकजा ताईला मतदान करावं वाटतंय, पण ह्या थापानच आम्ही घाळ झालो.
पंकजा ताईला.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभेसाठीची जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि वंचितसह इतर अपक्ष उमेदवारांची देखील प्रचाराची सध्याची सुरू असलेली रणधुमाळी पाहायला मिळते. आपण सध्या बीड तालुक्यातील तांदळाची वाडी या गावामध्ये आहोत. गेल्या पाच वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये नेमका काय विकास झाला आणि आता या मतदारांचा कौल कुणाला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, गेल्या पाच वर्षामध्ये गावामध्ये किंवा परिसरामध्ये काही विकास झाला का आणि आता तुम्ही मतदान कुणाला करणार आहे?
आमच्या गावामध्ये ताईनं रोड टाकलाय का मला ऐंशी ते नव्वद लाखाचा, म्हणजे खासदार ताईने टाकलेला, म्हणजे पंकज ताईने खासदार ताईने रोड टाकला आम्हाला ऐंशी ते नव्वद लाखाचा रोड टाकला. त्याच्यामुळं आमचं म्हणजे मी तर माझ्या माहिती सो एक ऐंशी नव्वद लाखाचा रोड टाकल्यामुळं आम्ही ताईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू, कारण आम्हाला रस्ताच नव्हता वागायला पाहिला.
गेल्या पाच वर्षापूर्वी गावामध्ये लाईटचा प्रश्न होता, लाईटचा प्रश्न सुटला का? शाळेचा प्रश्न होता, शाळेचा प्रश्न सुटला का? कारण खासदारां खासदारकीची निवडणूक होती त्यावेळेला खासदारकीला उमेदवार जे उभे होते त्यांनी सांगितलं होतं हे प्रश्न आम्ही सोडू.
लाईटचा प्रश्न अजून आणखीन काही सुटलेला नाही आमच्या गावातला. प्रत्येक वेळेस लाईट काही विषय नाहीच अजून, बिल बिलाचा काही विषय नाही, काहीच नाही, तारीचा विषय नाहीच, काहीच नाही, पोल बिल काहीच विषय नाही, गावामध्ये लाईटच नाही.
मग आता मतदान कुणाला करणार?
मतदान आम्हाला जे आम्हाला जे लाईट अगर सगळं हे करीन त्याला आम्ही हा हा त्याचं ते त्यांना आम्ही मतदान करू.
आश्वासन तरी त्याचं बघावं लागेल.
आमचं जे समजा जे होईन काम करीन त्यांना आम्ही मतदान करू.
जो आश्वासन उमेदवार देईल काम करून म्हणून त्यांना हे मतदान करणार आहे. तुम्ही कुणाला मतदान करणार?
आम्ही हो का मतदान करणार, आम्ही ऊसतोड काम करायचं. आम्ही मुंडे साहेब होतो त्यावर आम्ही झटलो, आम्हाला त्यांनी बिचाऱ्यानं आमच्यासाठी झटलं बी, आम्ही त्यांचं ऋणी, एक त्यांचंच एक रक्ताचं नातं म्हणून आम्ही पंकजा ताईसाठी झटत होतोच आजपर्यंत. पण आता इथून पुढं आता आम बायको आमचं ऐकायला मुश्किल आहे. आम्ही स्वतः पाणी आणायला पाणी आणायला आमच्या इतके आमचं हाल आहेत की आम्ही कोणाच्या तरी बोर व गावात कोणी जरी म्हणते सरपंचानं बोर लावली ते ते म्हणतात अजिबात आम्ही बिल काढून घेऊ, तुम्ही तर जे करायचं ते करून घ्या. असं मी गावातला पुरावा देतो तुम्हाला. असं म्हणजे गावाचं नियोजन आहे. रस्ता झाला असेल तर काय रस्ता हाय काय रस्ता तुम्हीच बघा. काय आताच खडी उघडी पडली ना, पाऊस पडला तर घरात पाणी शिरण.
मतदान कुणाला करणार तुम्ही? बजरंग सोनवणेंना, अशोक हिंगेंना करणार वंचित बहुजन आघाडीच्या का पंकजाताईंना?
आता काय मुंडे साहेबांमुळे तर पंकजा ताईला मतदान करावं वाटतंय, पण ह्या थापानच आम्ही घाळ झालो.
म्हणजे विकास झालाच नाही.
विकास काहीच ना. गोरगर लोक आमचे श्रीमंत पाटील झालं, सरपंच झालं, मेंबर झालं, ह्यांचा विकास आहे, पण गोरगरिबाला काहीच नाही. त्यांनी सांगावा आम्हाला, बर चौकात बोलून घ्यावा गावात, शिव गाव तुमच्या गावात विकास आणलाय, उन्हाळ्यात पाणी गोरगरिबाला प्याय भेटते, असं त्यांनी काहीतरी सांगावा.
सरपंचानं सांगावं.
स्थानिकचे अनेक प्रश्न आहेत. गावाच्या गावामध्ये आणि परिसरामध्ये ऊसतोड कामगारांची संख्या मोठी आहे. काय सांगाल तुम्ही, मतदान कुणाला करणार? ज्योती मेटे उभा आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे आहेत, भाजपकडून पंकजाताई आहेत आणि गेल्या वेळेला महाविकास आघाडीकडून उभे होते ते बजरंग सोनवणे सुद्धा आहेत. मग तुमचं मत कुणाला असेल?
मतदान आम्ही पंकज ताईलाच करणार, पण ह्या जे ग्रामसेवक आहेत, सरपंच, ह्यांचा मालक ह्यांचा
आणि आम्हाला असं चेंगरून आहे गावात नियोजन नाही.
असले तरी मात्र खासदार म्हटल्यानंतर जिल्हा पातळीवरचा जो विकास असतो तो महत्वाचा असतो. मग रेल्वे आणतो म्हणाले होते ताई, त्या रेल्वे सुद्धा आतापर्यंत रेल्वे आलेली नाही. मग तुम्ही अ, त्या अनुषंगानं कुणाला मतदान करणार?
आम्हाला पाणी ते नाही.
मतदान तर पंकज ताईलाच करणार, त्याच्यात काय वादा नाही. होय.
मामा, कुणाला मतदान करणार आता खासदार केला? खासदार कोण पाहिजे तुम्हाला? मत टाकणार असेल कुणाला तरी कुणाला टाकणार मग?
पंकज जायला.
पंकजाताईला. नक्कीच बीड तालुक्यातील तांदळाची वाडी हे गाव आहे. स्थानिकचे अनेक जरी प्रश्न असले तरी मात्र या गावातील जे मतदार आहेत त्यांच्याकडून आपण सर्व समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि या मतदारांचा कौल नेमका कुणाला असणार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अ, साहजिकच या परिसरामध्ये आणि या गावामध्ये ऊसतोड कामगारांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि यामुळेच पंकजाताईंना, कारण ऊसतोड कामगारांचे जे प्रश्न आहेत ते पंकजाताई किंवा मुंडे घराण्याने यापूर्वी सोडवलेले आहेत. यामुळे जर पाहायला गेलं तर पंकजा मुंडे यांनाच या गावातील लोकांकडून, मतदारांकडून कौल असल्याचं पाहायला मिळतं.